ची इन्सर्ट नाही इन्सर्ट नाही केली पाहिजे. I am really sorry, मी त्या पुढची इन्सर्ट नाही करत आहे. पण यार, ज्या सिच्युएशनमध्ये मला सर्वात जास्त ज्यांची गरज आहे तेच लोक जर मला साथ देत नाही आहे, सिरियसली मी त्यांना सांग या वास झाली सुरू. Guys, welcome back to my newvlog. कशा आहात तुम्ही सगळे? कमेंट करून नक्की सांगा. मी आता आले किचनमध्ये आणि इकडे आलू शिजत आहे, इकडे चाय बनत आहे, इकडे दूध माझं गरम होत आहे. हे आईसाठी आहे चाय. आणि मी आता आलूचे पराठे बनवणार आहे थोड्या वेळानंतर. आलू थोडे बॉईल व्हायसाठी ठेवले. खूप गरम गरम लागेल. सो दूध माझं बॉईल होतं. आता मी दूध पिते. आधी मी आधी बदाम खाल्ले आणि आता मी दूध पित आहे. सो माझे सिम्पल सिम्पल जे मॉर्निंग रुटीन आहे हेच आहे. <laughs> इकडे माझी आजी आलेली आहे, जिला मी आई म्हणते कारण ती आजीसारखी दिसत नाही. तुम्ही बघू शकता तिचं तोंड, तुम्ही तिचं पूर्ण बॉडी बघू शकता.
हो तो.
सध्या आता केसावर आहे कचरा.
हम्म.
आंब्याच्या झाडावर चढली होती. माझी आजी जी आहे, सॉरी आई, आंब्याच्या झाडावर चढली होती. ते लहानपणापासून अशा बंदरासारखे चढाची आदत असल्यामुळे ते अजून आदत गेली नाही अजूनपर्यंत. ते आता पण चढते.
हो.
तर भेटतो तुम्हाला.
आंबे खाऊन दाखव.
आलू दाखवले मी आता.
ते आंबे तोडले नाहीत म्हणून.
हा तर बघा, हे आंबे, दोनच आंबे तोडले. खूप आंबे आहे आमच्या घरी. आता सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे, तर आमच्या घरी आंबे खूप लागत आहे ना. आईने दोन आंबे तोडून ठेवले. याला झिंगी नाही म्हणत, त्याला अळ्या म्हणू शकतो आपण, छोट्या अळ्या. तू अळ्याची भाजी खाणार आहे आता? अ-
अळ्या नव्हे व झिंगे होते.
अळ्या, माझ्या भाषेमध्ये अळ्या म्हणतात याला. येऊ किती वास गंदी येते याची. नाही, हे अजिबात नाही आवडत.
हम्म, नदी येते.
खूप घाणेरडी वास येते याचीवाली. आता पूर्ण घर प घरभर आता वास.
एक तरी वास नाही आहे. साफ करावं लागते, भाजून टाकतो पहिले आणि पाण्यात टाकतो.
याची टेस्ट कशी लागते तुला?
चांगलं खाऊन पाहिजे एकदा.
नाही, मी नाही खात बाबा.
अगं झिंगे प- हे असते ना.
नो, त्या वरणला याचे स्वाद बी नको लागू देऊ अजिबात.
चटणी म्हणून नाही, हे इकडं वरण लई.
हे अलग ठेवून दे. हो, ते वरण खातो मी. ते वरण अलगच ठेव आणि हे झिंगे अलग ठेव.
आता वास नाही येत याची, पहिले येत होती. आता तू बनवशील ना तेव्हा येईन.
फडक्यामध्ये असे असे ठोकायचे त्याचे काटे मोडते.
झिंगे म्हणजे काय राहते? छोट्या मच्छ्या.
वास आला.
आता
झिंगे, छोटे झिंगे.
तू तूही असं केलं होतं आता. जाऊ दे.
घोलमा होते याचा.
आ घोलमा घोलमा घोलमा.
घोलमा. काटे भाजून जाते याचे.
कोण आणले हे?
बाबा पन्नास रुपयाचे आणले. थोडीशी करतो.
तर थोडीशी नाही तर का ते तुम्हाला दोघांनाच पुरते ते. मी तर काही खाणारच नाही होते, मी खातच नाही तशी. या वास झाली सुरू.
तू का तिथं उभी आहे तर हो.
शी. एवढं खतरनाक हे झिंगे आहे ना, मला अजिबात नाही आवडत गाईज. आई हे झिंग्याची भाजी बनवत आहे, शी माहीत नाही खायला टेस्टी असणार ते, पण मला त्याची स्मेल पाहूनच खाऊशा नाही वाटत. सॉरी, कोणत्या पण फूडची इन्सर्ट नाही इन्सर्ट नाही केली पाहिजे. I am really sorry, मी त्या फूडची इन्सर्ट नाही करत आहे. पण यार का करू यार, एवढी गंदी स्मेल येते. जाऊ दे, मी आता मी किचनमध्ये भटकणार नाही. जो मला आता पण कसतरी होते. जाऊ दे, मी तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटते. सिक्स एम बॅक लागलं ना तुमचं? सिक्स एम बॅक लागणारच आहे.
तुका गोवारी लावून राहिली इथं. हो ना.
का बोर म्हणजे तुम्हाला एवढा अभ्यास केला का तुम्ही?
नाही केला.
पुढच्या वर्षी पुन्हा आपल्याला इथे यायला भेटणार आहे का? टेन्शन घेता तुम्ही? कुठं मला झाडात नको टाकू.
तेच इथं डबल. ए जान्हवी, आमचे फोटो काढून दे. नाचायला येते तू.
नाचा.
काढ ना इथं. काढ ना, काढ ना का फोटो काढणं झाला व्हिडिओ.
हा घे घे, हा घे ना.
ब्लॉग घेऊन टाकू आमचा.
तर भूतण्या चालल्या तीन रस्त्याला.
काही ना. भूतनी असन तू.
मी तर हाऊस आहे पाय, पक्की भूतनी दिसतो मी. हे पिंक कलरची भूतनी, हे निली कलरची, हे जांभूळ कलर. हे थांब, गाडी येते उडवून बरं. जानू बाबा बसवून देते आम्हाला मागं.
डीजेवाला. चालला डीजे थांबून का नाचते का तू?
चल त्यांना म्हणा आम्हाला आम्हाला मागं बसू दे म्हणा.
ए या झाडामध्ये काढू बाहेर बाहेर हॉलच्या.
सो हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? तर मी आता रील बनवणार आहे. आता तीन चाळीस होते आणि मला लवकरात लवकर तयार व्हायचं आहे. मला तर एक मराठी रील बनवायची होती, पण माझ्याकडे ते जे पाहिजे कपडे ते आता अवेलेबल नाही आहे. सो एक ट्रेंडिंगमध्ये रील्स सुरू आहे, त्याच्यावर मी अजूनपर्यंत म्हणजे रील त्या दिवशी मी साडीवर बनवली पण ते जमली नव्हती. सो मी आता थोडा मेकअप करणार आहे. मी असं डिसाईड केलं की कन्सिलरनं थोडा मेकअप करून बघूया चेहरा आपला कसा दिसतो ते. ऑनली कन्सिलर, नथिंग, अजून त्याच्यावर काही नाही, फक्त कन्सिलर. ऑनली मी फक्त कन्सिलर नाही पण आपण मेकअप करू शकतो असं ऐकलं आहे मी. आज ट्राय करून पाहणार आहे. तर याच्यामध्ये आहे माझा मेकअप. माझे जेवढे पण बॉक्स आहेत तेवढे सध्या ज्या माझ्या गोष्टी आहे, ज्वेलरी वगैरे पिन, त्यांनी पूर्ण तिन्हीच्या तिन्ही बॉक्स हे झाले आहे, भरले आहे. तर मला हा स्पेशली हा मेकअप ठेवासाठी म्हणजे याच्यामध्ये फाउंडेशन वग वगैरे आहे, फाउंडेशन, कन्सिलर, पूर्ण फेसवरचा मेकअप आहे याच्यामध्ये. तर याच्यासाठी मला एक्स्ट्रा बॉक्स घ्यायचा आहे. One two three, okay done. इथं ना मला खूप खूप जास्त पिगमेंटेशन आलं आहे. मला माहीत नाही ते मी काय काय लावायला पाहिजे. खूप जास्त इथं हर्ट होते यार. मी अप्लाय करणार आहे प्रायमर. हे इनसाईडचं प्रायमर आहे. खूप दिवस झाले मी हा मेकअप नाही केला. मी जस्ट ट्राय you try करून बघत आहे की मला जमते की नाही. मला ना हा मेकअप तेवढा आवडत नाही. कोणी करून जर देत असेल तर आवडते, स्वतः करायला खूप जास्त यार किती लेंदी प्रोसेस आहे याच्यामध्ये. आधी हे लावा, मग ते लावा, मग ते लावा, कटकट कटकटीचं काम आहे. पण काय करणार, दुसऱ्याच्या हाताचा मेकअप पण नाही आवडत. पण कोणी जर परफेक्ट करून द्यायला तयार असेल तरच मी करायला तयार आहे, नाहीतर माझे हात काफी आहे. आता लावत आहे कन्सिलर. कन्सिलर क आता मी कन्सिलर लावणार होती, बट आता मला असं विचार येत आहे की मी ते एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की ते ना कन्सिलरसोबत इकडे फाउंडेशन पण लावत असतात. So let's try it. तर मी इकडे कन्सिलर आणि फाउंडेशन लावलं आहे. मी हे काहीतरी नवीनच ट्राय करत आहे, बघूया रिझल्ट. माझा चेहरा आहे ना असा दिसत आहे थोडा, तर मी ओरिजिनल इथे कॅमेऱ्यामध्ये असं दिसत आहे आणि आरशामध्ये बघितला छोटा आरसा बाहेर जाऊन तर थोडासा I I think की मी खूप दिवसानंतर लावले म्हणून असं मला भूत टाईप दिसत आहे, बट तेवढं पण दिसत नाही आहे, म्हणजे ठीकठाक दिसत आहे. बट आता मी पूर्ण मेकअप आधी ह्या आत्ता पूर्ण सेट होऊ देते. सेट झाल्यानंतर कळेल की ॲक्च्युअलमध्ये मी कसा मेकअप केला आहे. तर तर हे कॉम्पॅक्ट पावडर लावलं मी. माझा पूर्ण मेकअप झाल्यानंतर मी आईकडे आधी कॅमेरा नेणार आहे, कारण आईचं रिॲक्शन बघूया. आय शॅडो पॅलेटला मी हातानेच लावते, कारण मला हाताने जास्त कम्फर्टेबल वाटतं. सो कोणता कलर लावू मी? ओके, सो मी हा कलर लावत आहे. ह्या खूप ब्राउनी दिसत आहे, पण ह्या एकदम ब्राऊन नाही आहे कलर. तुम्ही बघू शकता मी आता लावल्यावर. मी ना असा खूप लाईट पण नाही, डार्क पण नाही, मी असं मीडियम शेड लावला, त्यामुळे तो दिसत नाही आहे. तरी थोडं थोडं बघू शकतो तुम्ही, बघू शकता पिंकिश पिंकिश दिसत आहे. ह्या ब्राऊन कलर आहे, ब्राऊन पिंक असा कलर येतो याच्यामध्ये. हे वेगळाच कलर आहे यार, बट मला खूप आवडला आहे. ठीक आहे. सो तर आता काय करायला पाहिजे मी? Now what can I do? माझ्याकडे ना काउंटरिंग आहे, बट ते मी कधी लाईफमध्ये ट्राय नाही केलं. मी करायला पाहिजे का ट्राय? आता ते करू का? करूनच बघते. मी माझा चेहऱ्याचा सत्यानाश करणार आहे मला असं वाटत आहे. मी ट्राय ट्राय करत आहे, फक्त ट्राय. बट गाईज बघा, इकडून करायला लागते, इकडून करायला लागते, इकडून इकडून करून बघते वेट. तर मी व्हिडिओ बघितला आहे, कोणी म्हणते की असं लावायचं सरळ, कोणी म्हणते की असं करून असं लावायचं. तर मी आता ट्राय तर करतो यार. बी सी बेंच इथे ब्लशर देऊ नये, बट मी तर ताईंना कॉन्टर्स मागितलं होतं ना यार. नाही, एक कॉन्टर्स आहे, जास्तच विचार करते मी. सो तर ही प्रोसेस झाली आहे माझी. मला समजत नाही की माझ्या चेहऱ्यात काही फरक आला आहे ते. सो आता फक्त लिपस्टिक बाकी आहे. ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही म्हणून मी हेच लिपस्टिक यूज करत आहे आता सध्या. लिपस्टिक लावून येते मी आधी. अँड सी कशी दिसत आहे मी गाईज. यार लिपस्टिक लावल्यावर वेगळाच लुक येतो पण चेहऱ्यावर. मी असं डान्स करायची इच्छा होती. Twenty four hours stay kajal blue हेवनचं कर मी. सो कशी दिख रही हूँ मैं?
लावलं आहे मी काजळ and my overall makeup is done guys. तर मी आता इथे कपडे चेंज करून, okay, one two three, I am back. So मी आणि मी याच्या आधी पण ह्या वेअर केला होता एक दोन व्हिडिओमध्ये, बट माझ्याकडे नवीन काही आहे नाही, नवीन घ्यायसाठी पैसे नाही आहे तेवढे. सो तुम्ही समजू शकता. बाकी माझा मेकअप जमला का?
हा काय?
मेकअप जमला का?
हो.
सो हॅलो गाईज, माझा ना सगळं व्हिडिओ वगैरे सगळं बनवून झालं आहे. मी मगाशी व्हिडिओ बनवत होती आणि तुम्ही बघू शकता मी नाही का ह्या मेकअप केला आणि मेकअपचा जो स्प्रे असतो लाँग लास्टिंग मेकअप टिकता येईल याच्यासाठी आपण मारतो, तर मी तो यूज पण नाही केला तरी माझा चेहरा जसा नाही तसाच आहे. लिपस्टिक पण नाही मिटली, काय नथिंग, काहीच नाही. आणि सिरियसली मला वाटलं नव्हतं की मी मेकअप काहीतरी नवीन मेकअपमध्ये ॲड केलं ना, फर्स्ट टाईम ट्राय करते आणि एवढं चांगला जमेल. आणि तुम्ही बघितलं असाल की आईची रिॲक्शन पण थोडी चा चिडचिड होती, कारण आई सकाळपासून काम करत होती आणि त्यात मी आई मला म्हणत होती की थोडी मदत कर आणि मी तिच्यासमोर रील्स बनवत होती, तर उन्हामुळे तिला थोडी चिडचिड होत होती. बट तिने चिडचिड प चिडचिड याच्यात रिॲक्शन दिली, पण असेच दिली की ठीक ठीक म्हणजे जमला असं तिचं. मग व्हिडिओ बनवता बनवता काहीतरी थोडा इश्यू झाला होता माझ्यासोबत, तर मला फक्त एवढंच बोलायचं आहे त्या इश्यूबद्दल की जे लोक माझ्या ह्या सिच्युएशनमध्ये, म्हणजे जे लोक माझ्या मला जेव्हा गरज आहे तेव्हा मला साथ देत नाही आहे, तर जेव्हा माझे चांगले दिवस येईल तेव्हा पण मी ह्या लोकांना साथ देणार नाही. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Okay, bye bye guys, take care, love you. Subscribe करायला विसरू नका. बाय.